4 लाखापेक्षा अधिक जागा रिक्त आहेत, त्या भरल्या जात नाही. समान कामाला समान वेतन दिलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे कंत्राटी आणि मानधनावर काम करणारे जे कामगार आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना जगण्या इतकं वेतन 30,000 रुपये मिळायला पाहिजे आणि जे सेवानिवृत्त कामगार झालेले आहेत त्यांना जगण्यासाठी 9,000 रुपये पेन्शन दरमहा महागाई भत्त्यासह लागू करा. या देशातला शेतकरी आणि कामगार आज रस्त्यावर उतरलेला आहे. शासनाने आतापर्यंत ज्या पद्धतीने भावनेच्या आधारावरती राजकारण करतायत, आमची मागणी आहे श्रमिकांच्या प्रश्नावरती चर्चा करावी. शेतकरी आणि कामगार जोपर्यंत सुखी होत नाही तोपर्यंत देश आपला एक नंबर होऊ शकणार नाही. आणि आज शेतकरी आणि कामगार हा रस्त्यावर उतरतोय. सरकारने त्यांच्या धोरणाचा विचार करावा आणि शेतकरी आणि कामगारांच्या प्रश्नांना लक्ष द्यावं आणि जगण्या इतकं पेन्शन आणि जगण्या इतकं प्रत्येकाला रोजगाराचा हक्क द्यावा.
तुमची मागणी मान्य झाली नाही तर तुमची काय मोर्चा व्यतिरिक्त आपण काय करणार?
या देशामध्ये 11 कामगार संघटना एकत्र आल्या आहेत, विविध फेडरेशन एकत्र आलेले आहेत. आज आम्ही या नवीन आलेल्या केंद्र सरकारच्या विरोधात, राज्य सरकारच्या विरोधात एक दिवसाचा संप करतोय.
तो राज्य सरकारचा कोड आला पाहिजे ना.
जर याची दखल घेतली नाही तर या देशातल्या सर्व शेतकरी संघटना, या देशातल्या सर्व कामगार संघटना एकत्र येऊन 3 दिवसाचा संप करून संपूर्ण देश आम्ही ठप्प करण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे शासकीय कर्मचारी, जिल्हा परिषदचे कर्मचारी, या देशातल्या सर्व कामगार संघटना रस्त्यावरती 3 दिवसाच्या संपाचा सुद्धा इशारा आज आम्ही या निमित्ताने देत आहोत.